हाय फ्रेंड्स, कसे आहात? पहा, एक गणित असं आहे की दोनच्या पाड्यातील सर्व संख्येची बेरीज किती असेल? प्रश्न किती छान आहे. दोनच्या पाड्यातील सर्व संख्येची बेरीज काढायची आहे. पहा, आपल्याला सूत्र तर माहिती आहे. सूत्र काय वापरणार आपण? First number plus last number divided by 2 into total number. बघा मग फर्स्ट नंबर आहे टूच्या टेबलमध्ये फर्स्ट नंबर येतो टूच, त्यानंतर लास्ट नंबर येतो दोनच्या दोन दोन हा बेच्या पाड्यातील पहिला नंबर आहे 2 म्हणजे बे, आणि त्यानंतर शेवटचा नंबर आहे बेंदा आहे 20 म्हणजे 20, आणि भागाकारामध्ये 2 गुणाकारामध्ये टोटल नंबर किती असतात दोनच्या पाड्यामध्ये? सगळे नंबर हे 10 आहेत, फक्त 10. ठीक आहे ना. त्यानंतर बघूया आता पहा, 20 आणि 2 22 होतात, 22 छेदामध्ये 2 गुणाकारामध्ये 10. इथपर्यंत आपण आलेलो आहोत. पहा बरं, मग सॉल्व करता येतं, फार सोपं गणित आहे. परत बे एक बे, बे 11 22 म्हणजे 11 गुणाकारामध्ये 10 म्हणजेच 11 10 10 होते 110. हे झालं त्याचं उत्तर. अशा प्रकारे उत्तर काढायचं आहे आपल्याला. फार सोपं आहे, पण एकदा जर का कळालं ना, मग अशा प्रकारचे गणित जर आले तर तुम्ही पटापट सोडवू शकताल. इतकी छान प्रकारचे गणित आहे. बस फक्त एकदा सूत्र लक्षात राहणं गरजेचं आहे. ठीक आहे ना. Okay, good bye. खूप छान आहे, चांगल्या प्रकारे सोडवा.